नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गावची आहे जत्रा. त्यामुळे आज रविवारी आमच्या गावातील मंदिरामध्ये हे बघा साफसफाईचं काम चालू आहे.
अरे तरी बघा चेहरो दिसा नाही ना. हा,
तर मित्रांनो हे आहे आमच्या गावची ग्रामदेवता श्रीदेवी पावनाई रवळनाथ मंदिर.
फैन कर बरे साफसफाई. होय.
आणि हे बघा माझ्या गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी मंदिरामध्ये साफसफाई करताना आपण पाहू शकता. आणि मित्रांनो हे आहे श्रीदेवी सातेरी मंदिर आणि याच श्रीदेवी सातेरीचा येत्या बुधवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला जत्रोत्सव साजरा होणार आहे. आणि ही बघा दुपारच्या जेवणाची जोरदार तयारी सुरू आहे.
कसले मासे आणले बघूया.
बांगडे बांगडे
बांगडे.
ताजे कसे ते? शंभराक शंभरच सात सात दिले, हात कमी हा. बुदी बुदी तो हा. कमी हा. काय रेट लागला काय?
हे बघा आता मंदिर धुण्याचं काम सुरू आहे. तर मित्रांनो सव्वीस तारीखला आमची जत्रा आहे. तुम्ही सर्वांनी नक्की सव्वीस नोव्हेंबरला म्हणजे येत्या बुधवारी आमच्या जत्रेला या. चला तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.